नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी विनायक महादेव निटवे आपलं V M N study ग्रुपमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. यावेळी आपण पोलीस भरतीसाठी एक सिक्स्टी डेज चॅलेंज नावाचा एक कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रम आणलेला आहे. सिक्स्टी डेजचा हा चॅलेंज असणार आहे. या चॅलेंजनुसार जे जे पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपण काय करतो, एक सप्टेंबर ते तीस ऑक्टोबर या दरम्यान साठ दिवसाचा आपण चॅलेंज किंवा एक कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रम राबवणार आहोत. या कार्यक्रमामध्ये पहिल्यांदा पंचवीस दिवसामध्ये आपण काय करणार आहे, तर पंचवीस दिवसामध्ये सगळा सिलेबस जो आहे day one, day two, day three, day four असं पंचवीस दिवसामध्ये पहिल्यांदा सिलेबस कव्हर करून घेणार आहे आणि नंतर पाच वीस दहा असं शास्त्रीयदृष्ट्या एक तयार केलेला आपण काय केलेलं आहे, कार्यक्रम बनवलेला आहे आणि याच्यामुळे तुम्हाला अभ्यासाचा ह्या पॅटर्नचा सगळ्यांना फायदा होणार आहे. या पॅटर्नचं नाव आहे पंचवीस पाच वीस दहा पॅटर्न म्हणतात त्याला. हे पॅटर्न रिव्हिजन पॅटर्न आहे, हे आणलेलं आहे. सर्वप्रथम आपण पंचवीस दिवसामध्ये काय करणार आहे, तर तुमचा सिलेबस जो आहे तो सिलेबस कव्हर करून घेणार आहे. तर यामध्ये कसं असणार आहे, यामध्ये तुम्हाला रोज असणार आहे एक टास्क दिला जाणार आहे आणि त्या टास्कनुसार पंचवीस दिवसामध्ये तुमचा सिलेबस कव्हर करून घेतला जाणार आहे. हे टास्क कंप्लीट करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर इथं उदाहरणार्थ डे वन आहे, एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसचं हे टार्गेट तुम्हाला मी उदाहरणादाखल दाखवत आहे. यामध्ये काय करतो आहोत आपण, जी के, गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी हे चारही विषय आपण डेली बेसिसवर अभ्यास करणार आहे. त्यासाठी तुम्हाला कमीत कमी पाच तास रोज ते सहा तास रोज अभ्यास करावा लागणार आहे आणि त्यापैकी <coughs> भूगोल म्हणजे तुमचं जी एस जे आहे, जी एस सामान्य अध्ययन, सामान्य अध्ययनाला तुम्हाला दीड ते दोन तास, गणित बुद्धिमत्ता दोन्ही मिळून दोन ते तीन तास आणि साधारणपणे मराठीला एक ते दीड तास असं एक पाच ते सहा तासात तुमचा तुमच्या बुद्धिमत्तेनुसार तुमच्या कॅलिबरनुसार तुम्ही काय वेळ द्यायचा आहे. कमीत कमी सहा तास तरी तुम्हाला यावर याला द्यायला लागणार आहे. मग यामध्ये काय रोज टास्क असणार आहेत. या टास्कमध्ये सर्वप्रथम तुमचं जी केचं टास्क असणार आहे, सेकंड टास्क असणार आहे गणित, नंतर बुद्धिमत्ता आणि नंतर डेली बेसिसवर सर्वात महत्त्वाचं ज्या स्कोरिंग सब्जेक्ट आहे तो म्हणजे कोणता, मराठी. मग हे करत असताना आपण काय करणार आहोत, तर हे करत असताना पहिल्यांदा तुम्ही कसा अभ्यास करायचा आहे. सर्वप्रथम सामान्य अध्ययनाचा अभ्यास करताना सामान्य अध्ययनाचा एक संदर्भ ग्रंथ असणार आहे तुमच्याकडं. त्यानंतर सामान्य अध्ययनाचा संदर्भ ग्रंथ समजा तुम्हाला हा आजचा टास्क आहे हे तुम्ही आज ब केला तर त्याच्याशी संबंधित पी वाय क्यूचा एक दुसरा संदर्भ ग्रंथ आहे तो वाचायचा आहे. म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला ते संदर्भ आहे तो पाठांतर करायचे आहेत. हे दोन्ही जे आहे ते तिन्ही चारी मुद्दे जे दिलेले आहेत तिथं ते तुम्हाला पाठांतर करायचे आहेत आणि त्यानंतर मग तेच पी वाय क्यू जे पुस्तक कोणतंही पी वाय क्यू आहे ते पी वाय क्यूचं पुस्तक मागच्या वर्षी जे प्रश्न पडले असतात ते सगळे पाठ करायचे आहेत. असं करत पहिला दिवस, नंतर तुमचा गणिताचा एक टास्क असणार आहे, गणिताचा एक धडा असणार आहे, बुद्धिमत्ताचा एक धडा असणार आहे आणि डेली बेसिसवर आपलं जे स्कोरिंग आहे त्याचे एक किंवा दोन धडे मराठीचे आणि शब्दसिद्धीचे, समानार्थी शब्द, म्हणी, शुद्ध शब्द असं इथं तुम्हाला उदाहरणादाखल दाखवलेलं आहे. अशा पद्धतीने तुमचं रोजचं टार्गेट असणार आहे. त्यासाठी तुम्हाला परत एकदा सांगतो, प्रत्येक विषयाला म्हणजे समजा भूगोल जर असेल, जी एस असेल त्याला एक दोन तास, गणित बुद्धिमत्ता दोन्ही मिळून दोन ते अडीच तास आणि साधारणपणे मराठीला दीड ते दोन तास असं एक सहा तासाचं एक टास्क असणार आहे.
असं करत आपण एक पहिल्या दिवशीचं टार्गेट, नंतर दुसरा दिवस डे टू, डे थ्री असे आपण टास्क टार्गेट्स आपण कंप्लीट करणार आहे. आणि टार्गेट कंप्लीट केल्यानंतर हा पूर्ण जे लो विद्यार्थी टार्गेट फॉलो करतील तर त्यांचं पूर्ण पंचवीस दिवसामध्ये पूर्ण सिलेबसचे प्रत्येक महत्त्वाचा पॉईंट कंप्लीट होणार आहे. आणि ते प पंचवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर मग पाच वीस दहाचा असा एक रिव्हिजन pattern आपण राबवणार आहे. तरी ज्या ज्या विद्यार्थ्यांना क्लासचे असतील किंवा बाहेरचे विद्यार्थी जरी असतील तर त्यांचं या साठ दिवसाच्या चॅलेंजमध्ये त्यांचं स्वागत असेल, त्यांनी यावं. हे साठ दिवसाचं फक्त तुम्ही फॉलो करावं. पंचवीस दिवसामधलं सिलेबस कंप्लीट करून तुमचं तीन वेळा तीस ऑक्टोबरपर्यंत काय असणार आहे आपण सगळं कव्हर करून घेणार आहे. त्याचबरोबर शुक्रवारी तुम्हाला चालू घडामोडीचे काही टेस्ट असतील ते नंतर सांगण्यात येतील. आणि डेली बेसिसवर टेस्ट न सोडता तुम्ही सध्या पहिला टार्गेट कंप्लीट होईपर्यंत आठवड्यामध्ये कमीत कमी तीन टेस्ट सोडवायचे आहेत. मग त्याचं असणार आहे गुरुवारी एक टेस्ट असणार आहे, शनिवारी एक टेस्ट असणार आहे आणि रविवारी टेस्ट असणार आहे. असं टोटल आपण साठ दिवसामध्ये हे गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी फॉलो करणार आहेत. आणि पहिल्या पंचवीस दिवसामध्ये आपल्या आठवड्यातनं फक्त तीनच टेस्ट असणार आहेत. अशा पद्धतीनं ज्या ज्या विद्यार्थी या सिक्स्टी डेजचं जे चॅलेंज आहे त्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत त्यांचं आपल्या V M N study group मध्ये सर्वांचं स्वागत असेल. आणि या चॅलेंजचा सगळ्यांनी फायदा करून घ्या. पंधरा नोव्हेंबरला तुमचं पंधरा नोव्हेंबरच्या दरम्यान किंवा नोव्हेंबरमध्ये तुम्हाला तुमचं जे मैदानी चाचणी जी आहे ती येणार आहे, त्याच्या आधी तीस ऑक्टोबरपर्यंत सर्वांनी आपला अभ्यास जो आहे तो अभ्यास काय करणार करा पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद.